कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा एकदा बळावण्याची शक्यता आहे अशी चिन्ह दिसत असताना शासन निर्देशानुसार कोरोनाचा JN1 या नव्या व्हेरियंटचा उत्पात झाल्याचे निष्पन्न झाले. याच पार्श्वभूमीवर कोरोनाच्या JN1 या नव्या व्हेरियंटचा प्रसार बळावण्याची शक्यता असल्याचे प्रतिपादन अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी केले. या निमित्ताने श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे व अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांनी सतर्कता बाळगण्याच्या उद्देशाने शासन निर्देशानुसार स्वामी मंदिरात दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांना तात्काळ मास्कचे वाटप केले. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे आदीसह भाविक मंडळी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.